घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये काम करणारा साधा आणि सरळ अभिनेता उदय नेने तुम्हाला माहिती आहे का? तो त्याने आजपर्यंत पन्नासपेक्षाही जास्त चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलेलं आहे, परंतु त्याला अजूनही हवी तशी ओळख मिळाली नाही. मात्र घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सारंगची भूमिका साकारून त्याला एक वेगळी ओळख मिळाली आहे. शिवाय प्रेक्षकांची सुद्धा भरभरून प्रेम मिळत आहे. त्याच्या जीवनात एक कठीण काळही आला होता, जेव्हा त्याला आत्महत्या करावीशी वाटत होती. गोलमटोल चेहरा आणि वाढते वजन यामुळे तो डिप्रेशनमध्ये गेलेला होता. चला तर आज जाणून घेऊया उदय नेनेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. उदयचा जन्म एकोणीसशे त्र्याऐंशी साली मुंबई महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून त्याला ॲक्टिंगचे जणू काही वेडच लागलेले होते. मोठं होऊन आपणही शाहरुख खान, सलमान खानसारखा मोठा अभिनेता व्हायचं हे स्वप्न घेऊन तो ऑडिशनला जायचा, परंतु तिथे त्याला फक्त नकार मिळायचा. त्याचे वाढते वजन आणि त्याचा गोलमटोल चेहरा हेच त्याचे खूप मोठे शत्रू होते. त्यामुळे तो भयंकर डिप्रेशनमध्येही गेलेला होता. परंतु त्याने हार मानली नाही. तो ऑडिशन देत राहिला आणि अशातच त्याला साईड रोल मिळायला सुरुवात झाली. त्याचा पहिला चित्रपट हसी तो फसी यामध्ये त्याने एक साईड कॅरेक्टर म्हणून प्ले केलेलं होतं. त्यामधून तो इतका प्रसिद्ध झाला नाही, परंतु त्याची ॲक्टिंगची आवड अजूनच वाढत गेली. त्यानंतर Singham Returns, Choked, Mister and Missus Sadachari, Mister Das, Saman Hotline यांसारखे छोटे प्रोजेक्टवर त्याने काम केलं आणि त्याला भरपूर प्रसिद्धीही मिळाली. परंतु हवी ती प्रसिद्धी त्याला मिळत नव्हती आणि तो स्ट्रगल करतच होता. परंतु त्याला त्या ॲक्टिंगपासनं भरपूर पैसे मिळायचे आणि त्यातून तो भरपूर आनंदही होता. त्यानंतर त्याने त्याच्या एका नात्यातल्या मुलीशी मुग्धाशी लग्न केले, जी एक सायकोलॉजिस्ट होती. तिनेसुद्धा उदयला त्याच्या डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी भरपूर मदत केली आणि त्याच्या संघर्षाच्या काळात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. त्यानंतर उदयने मालिकाकडे आपली पाठ फिरवली. मालिकांपासून एक वेगळे नाव कमवायला सुरुवात केली. तेव्हा झी मराठी वाहिनीवरील रुंजी ही मालिका त्याला मिळाली. या मालिकेमध्ये त्याने निगेटिव्ह रोल प्ले केला आणि लोकांचे त्याला भरभरून प्रेम मिळाले. तर तुम्हाला उदय आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.